एकल महिला सर्वेक्षणाची पुष्पवन संस्थेची मागणी. नंदुरबार जिल्ह्यात एकल महिलांचे सर्वेक्षण करण्याची मागणी पुष्पवन महिला बहुउद्देशीय संस्थेने केली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी आणि पशुसंवर्धन विभागाच्या सहाय्यक आयुक्तांना या संदर्भात निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्याच्या आकडेवारीनुसार एकल महिलांची संख्या मोठी असल्याने नंदुरबारमध्येही सर्वेक्षण आवश्यक आहे, असे संस्थेचे म्हणणे आहे.
कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन द्यायला आलो आणि एकल महिलांचं सर्वे व्हायला पाहिजे गावांमध्ये, यासाठी आलेलो आहे. एकल महिला आहे, जेणेकरून म्हणजे गावांमध्ये जास्त आहे, तर त्यांच्यापर्यंत जे योजना भेटत आहे ती योजना गावातल्या एकल महिला आहे त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही, तर त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो.
यातून महिलांसाठी योजना आखणे सोपे होईल. हे सर्वेक्षण विनाखर्चिक असून ग्रामविकास अधिकारी, अंगणवाडी, आशा सेविका आणि बचत गट यांच्या मदतीने पूर्ण होऊ शकते. अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षाचे औचित्य साधत सर्वेक्षण करून एकल महिलांच्या पुनर्वसनाचे धोरण जाहीर करण्याची मागणी संस्थेने केली आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा पूनम बिराडे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
महिला बहुउद्देशीय संस्थेकडून उपजिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. निवेदनमध्ये ज्या एकल महिला आहेत त्या एकल महिलांच्या ज्या विविध शासकीय योजना आहेत, अपवाद सोडला तर बऱ्याच अशा महिला आहेत ज्या शासकीय योजनेपासून आजही वंचित आहेत आणि त्या महिलांपर्यंत त्या शासकीय योजना पोहोचलेल्या नाही. तर आज एक उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदनात म्हटलं आहे की अशा ज्या एकल महिला आहे या महिलांचं एक सर्वेक्षण केलं गेलं पाहिजे. या सर्वेक्षणमुळे पूर्ण महाराष्ट्रभरातील एकल महिलांचा एक आकडा शासनाला कळेल आणि या एकल महिलांसाठी विशेष काही तरतूद अजून करू शकतो का, की जेणेकरून या एकल महिला अधिक सक्षम होतील. तर यासाठी एक निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनामार्फत शासन, तर हे निवेदन यासाठी दिलेलं आहे. माझ्यासोबत आलेल्या माझ्या साथी आहे, या एकल आहे, याच्यातली एक साथी माझी सोडली तर बाकी माझ्यासोबत सगळ्या एकल महिला आहेत. तर ह्या निवेदनामधून जर एक सर्वेक्षण झालं तर आपल्याला महिला, ज्या एकल महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणासाठी शासनाचा एक मोठा त्याच्यात भाग असेल की महिला एक आर्थिक सक्षम होईल. कारण की समाजामध्ये आजही असं दिसून येतं आपल्यांना की महिला आर्थिक सक्षम नसल्यामुळे त्यांच्यावर विविध प्रकारचे अत्याचार हे होत असतात आणि हे सर्वेक्षण झाल्यानंतर शासनाला एक्झॅक्ट आकडा जर शासनाला कळला तर शासन एकल महिलांसाठी अजून वेगळ्या काही तरतूद करू शकतात आणि महिला आर्थिक सक्षम होण्यासाठी शासनाचा एक मोठा पाऊल असणार आहे. तर त्यासाठी शासनाला विनंती आहे की अहिल्याबाई होळकर जयंती आहे, याचं औचित्य साधून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे की शासनाला विनंती आहे की अहिल्याबाई होळकरसुद्धा एक एकल महिला होत्या, तर त्यांच्या जयंतीनिमित्त का असेना शासनाने हे एक एकल महिलांचं सर्वेक्षणाचं एक पाऊल उचललं पाहिजे आणि एकल महिलांचं सर्वेक्षण करून त्यांना विविध शासकीय योजना मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून भविष्यात या महिलांसोबत होणारे जे अत्याचार आहेत हे अत्याचार कमी होतील. धन्यवाद.